नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत कृष्णराव भेगडे इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मारली बाजी. मावळ तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत कृष्णराव भेगडे इंग्लिश मीडियम स्कूलच्या 14 वर्ष वयोगटातील व 17 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धा बाल विकास विद्यालय येथे पार पडल्या. 14 वर्ष वयोगटातील मुलांनी व्हॉलीबॉल स्पर्धेत जैन इंग्लिश मीडियम स्कूलच्या संघावर मात करत प्रथम स्थान पटकाविले. यात 14 वर्ष वयोगटातील कुमार यश माने यास उत्कृष्ट खेळाडू म्हणून पारितोषिक मिळाले. तसेच 17 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांनी बाल विकासच्या संघावर मात करत प्रथम क्रमांक पटकाविला. यात 17 वर्ष वयोगटातील कुमार शिवम राय या विद्यार्थ्यास उत्कृष्ट खेळाडू म्हणून पारितोषिक मिळाले. यावेळी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी क्रीडा शिक्षक सचिन आंद्रे व क्रीडा शिक्षिका कुमारी रोहिणी बनसोडे उपस्थित होत्या. त्यांनी या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांकडून सातत्याने सराव करून घेतला होता. या स्पर्धेत मिळालेल्या यशाबद्दल शाळेचे क्रीडा शिक्षक व विद्यार्थ्यांचे अभिनंदन संस्थेचे संस्थापक माननीय श्री चंद्रकांत काकडे, अध्यक्ष श्री संदीप काकडे, खजिनदार सौ गौरी काकडे, मुख्याध्यापिका श्रीमती मीना अय्यर व पर्यवेक्षिका सौ ज्योती सावंत, सौ कीर्ती कुलकर्णी, सौ अश्विनी भट व शाळेच्या सर्व शिक्षकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.